अहो धनी, लय दमली बघा मी.
हा.
कुठं थांबूया का?
कुठं थांबती आता? थोडं राहिलंय, जाऊ की आता बारामतीतच डायरेक्ट.
अहो बघा हो तिकडं.
हा, हॉटेल हाय बर का, पण महाग असन की ग.
अहो मागवय असतंय तवा, चला की कधीतरी न्या की मला. तुम्ही तर कधी नेलं एवढ्या मोठ्या हॉटेलात मला.
हा, आणि तुला नेऊन डब्यात जाऊ होय मी. बरं चल, परत म्हणू नको मला कुठं खायला नेत नाही, कुठं आराम करायला नेत नाही. मस्तपैकी आता जेवणावर ताव हाणायचा आणि इथंच इथले लोज आहे इथं, इथंच देवता आणून आपण लांब जायलाच नको अंधाराच.
होय, बरं झालं बाई, तेवढी तेवढी एक काळजी नाही. अहो चला की बसा की इथं.
आता पोटभर जेवून घ्यायचा, परत तुला रातचं भूक लागती, उठून चापत बसती.
होय होय, आता ग बाया नको होय.
गंगे तुला सरन ना? नाही सरलं तर माझ्याकडे सरकवतात काय?
सरल की माझं पोरग आहे की खमीर खायला.
कसं काय
मस्त आहे मस्त आहे.
आहे ना, परत इवळायचं नाही माझ्या नावानी. गंगे रसा आणतो आता मी.
हाना हाना, पोरग बी आयडी हाणतंय बघा, तुमच्यावर गेलं.
Good evening sir.
Good evening.
कसं वाटलं आमच्या हॉटेलचं जेवण तुम्हाला?
आव टावका, असलं जेवण बारामती आणि इथल्या पंचक्रोशीत भेटत नाही. अहो हे असलं जेवण आम्ही किती दिवस झालं हुडकीत होतो. माझं कायम आठवड्यातून कुठल्या ना कुठल्या हॉटेलला माझी व्हिजिट असते, पण असलं जेवण कुठंच भेटत नाही. हॉटेल स्टार एक्झिक्युटिव्हला आलो आणि जेवणाचा परमोच्च आनंद भेटला बरं का आम्हाला. आणि मी सगळ्यांना सांगेन, जेवढे माझे जोडीदार आहेत इथंच यायचं, सगळी व्यवस्था इथं आणि कम्फर्टेबल बसायला. काय ग गंगे, एकच नंबर, काळजीच करू नका तुम्ही.
हा लय भारी.